दुर्लभ
जाना शतवर्षाची गणना
त्यामध्ये
दुःख यातना
त्यामध्ये दुःख यातना.
तुम्ही अच्युता मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही अच्युता मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
आपल्याला हा नरदेह दुर्लभ आहे. पाप पुण्य समता घडे तेने हा नरदेह जोडे. पाप पुण्य समान झाले म्हणून आपल्याला या नरदेहाची प्राप्ती. अति पाप झालं तर नरकाला जाईल, अति पुण्य झालं तर स्वर्गाला जाईल, परंतु त्याला मनुष्य देह मिळणार नाही. म्हणून हा मनुष्य देह पाप पुण्य सम-, समान झाले म्हणून आपल्याला या नरदेहाची प्राप्ती आहे. मग या नरदेहाला येऊन करायचं काय? तीन प्रश्न नेहमी डोळ्यासमोर ठेवा. मी जन्माला आलोय कशा करता, मला जायचं कुठं आणि मला करायचं काय, असे तीन प्रश्न डोळ्यासमोर ठेवा. आणि त्या माध्यमामधून सद्गुरूंनी आपल्याला जे महावाक्याचा बोध केलेला आहे, जे नाम दिलेलं आहे, त्या नामाच्या माध्यमातून त्या नामाचं सारखं मंथन करा. अहर्निशी सदा परमार्थ करावा, पाय न ठेवावा आडमार्गी. आडमार्गी कोणी जन जे जातील त्यातून काढील तोच ज्ञानी. याकरताच मानवाचा जन्म आहे. म्हणून हा जन्म फार दुर्लभ आहे. या जन्माच्या माध्यमामधून नरदेह खूप दुर्लभ सांगितलेला आहे. या नरदेहाचे नियोगे सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने मज दिला. म्हणून हा नरदेह नरदेह खूप दुर्लभ आहे. म्हणून या नरदेहाला येऊन आपली इति कर्तव्य काय आहे, आपलं इति कर्तव्य काय ते इति कर्तव्याच्या मानव दिवस उगवल्यापासून तर दिवस मावळेपर्यंत माझ्या हातून कोणताही अनुचित कर्म घडू नये यासाठी तत्परता असावी. आज आपण या ठिकाणी जे जमलो आहे त्या पुण्यस्मरणाकरता ते आपले सद्गुरू समर्थ कोंडराम बडे महाराज यांनी आपल्याला नामाची माहिती दिली आहे, महावाक्याचा बोध दिलेला आहे. त्या नामामध्ये काय शक्ती आहे, तर त्या नामामध्ये चार वेद आहे, सहा शास्त्र आहे, अठरा पुराण आहे, चौसष्ट नाद आहे, चौसष्ट कळा आहे, दीप राग आहे, संजीव मंत्र आहे, पाणी मंत्र आहे, अग्निमंत्र आहे, कोट सूर्याचा प्रकाश आहे. गगना एवढी मोठी शक्ती त्या नामामध्ये साठवली. असं नाम आपल्याला आज ज्यांची पुण्यतिथी आहे सद्गुरू समर्थ कोंडराम बडे महाराज यांनी आपल्याला ते नाम दिले. श्वासे श्वासे निमिषे निमिषे करा पंढरीची वारी, देह तो पंढरी आत्मा तोच विठ्ठल. म्हणून हा नरदेह दुर्लभ आहे.
या नरदेहाच्या योगे आपण काय करायला पाहिजे? तर दिवस उगवल्यापासून तर दिवस मावळेपर्यंत माझ्या हातून कोणते अनुचित कर्म घडू नये म्हणून आपल्याला मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत दे तेनेच पण ते चालव जाता न पडे गुंता खोटे गाई. म्हणून नरदेह दुर्लभ आहे. हे मदालसा आपल्या बाळाला सांगते, हा ने हा देह नाशिवंत
मलमूत्राचा बांधा.
आवई जन्म घातले या ठिकाणी अभंग काय पूर्ण होणार नाही, एक कडवं सुद्धा पूर्ण होणार नाही, लगेच हार येतो आपलं काफी इशारा. तर त्या माध्यमामधून हा हार आला म्हणजे हा इशारा आहे. तर त्या माध्यमामधून ज्यावेळेस कधी योग येईल त्या टायमाला अभंग सोडवण्याचा प्रयत्न करू. म्हणून झालेली सेवा सद्गुरू समर्थ कोंडरामबडे महाराज यांच्या चरणी आपणा सर्व श्रोते मंडळींच्या चरणी अर्पण करून या ठिकाणी सेवेला पूर्णविराम देतो. श्रीराम.
हरे हरे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि. श्री गुरुजन प्रतापे पुण्य पापे जळाले, श्री ध्यान मिळाली. शुभाशुभ भावना राम झाली. निशिदिन गुरुराया
गोपाले श्रीराम समर्थ पुंडलिक.
विठ्ठल विठ्ठल. राघव राजा राम रघुपती राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
राघव.